आज रुद्र नेमका आजारी पडला आहे, तर मलाही करमत नाही आहे तो आजारी पडला आहे तर. त्याला आजारी बघितलं की मला आजारी पडल्यासारखं वाटायला लागलं. गणपती बाप्पा मोरया. तर सुप्रभात मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज गणपती बाप्पांचा दुसरा दिवस आणि नेमका रुद्र आपला आता आजारी पडलाय. काल रात्रीपासून तो तापलेला आहे. आता तो कधी बरा, आज बरा होईल असं मला वाटतंय. आता दवाखान्यात आम्ही थोड्या वेळाने जाणार आहे. तर रुद्र लवकर बरा व्हावा आणि मस्ती करावा माझ्यासोबत, कारण तो आता खूप कुचंबला आहे. तर काल हा हार आपण रात्री बनवला होता, हा तुळशीचा हार पाहू शकता तुम्ही, वनिताने बनवलेला आहे हा हार, खूप सुरेख असा बनवलेला आहे. तशीच आज सेल्फी एकदम मोकळी आहे, मस्ती आली सेल्फी. मोकळी असली की तिच्या घरात खूप धिंगाणा असतोय. बघा, आली, आली बघा. चला तर मग मस्तपैकी आईने नाश्त्यासाठी खिचडी भात आता करून दिलेला आहे. मस्तपैकी आता खिचडी भात खातो. या तुम्ही पण खिचडी भात घ्यायला. तुझी काय गडबड? तर घेतो खिचडी भात खाऊन, भेटूयात परत. आजीने त्याच्या रुद्र खूप तापला, त्यामुळं आजीने मिठाच्या पट्ट्या त्याच्या डोक्यावर ठेवल्या.
तुमचं असं का चालू राहते वर?
काय हे तसंच येतं माझं.
आणि माझ्याकडं दाबून घेतले रुद्रने रुद्राचे पाय नेहमीप्रमाणे.
असं नसतं.
एक तर रुद्र लवकर आजारी पडत नाही, पण पडला की तो असा ऐकतच नाही काहीच. आता दवाखान्यात चल, किती वेळ झाला त्याला म्हणतोय, पण तो काय उठायला तयारच नाही आहे. आज रुद्र नेमका आजारी पडला आहे, तर मलाही करमत नाही आहे तो आजारी पडला आहे तर. त्याला आजारी बघितलं की मला आजारी पडल्यासारखं वाटायला लागले. आता बघू, आता उठतोय थोड्या वेळाने तो, त्याला जातो दवाखान्यात घेऊन, मग तोपर्यंत चहा पिऊन घेतो. तर नमस्कार मित्रांनो, थोडं एडिटिंगचं काम असल्यामुळं थोडा ब्लॉग बनवला नाही, भरपूर जरा एडिटिंगचा लोड आहे. रुद्र झोपून आहे. रुद्रला आता थोड्या वेळाने नेणार, आता संध्याकाळीच नेणार आहे, कारण तो उठत नाही आहे. आता तो जेवून झोपलेला आहे. मी पण आता आलो जेवायला. जेवायला आईने काय केले, धिरडं केले, बटाट्याची भाजी आहे आणि वडापाव आहे. तर चला मग आपण जेवून घेऊयात. आज घरी खूपच शुकशुकाट आहे, कारण रुद्र आजारी आहे. ठीक आहे, तर आता बघूयात संध्याकाळी आपण त्याला दवाखान्यात घेऊ. तर आता संध्याकाळ झालेली आहे, दिवाबत्ती करूयात आपण आणि रुद्राला दवाखान्यात घेऊन जाऊयात. वनिता पण आज लवकर निघाली आहे, ती पण एक 15-20 मिनिटात येईल. दिवाबत्ती करू देवाची आणि रुद्राला घेऊन जाऊ दवाखान्यात. चला, तर रुद्र आता आलाय.
रुद्र, हाय म्हण सर्वांना. चला, चाललोय आता मी दवाखान्यात घेऊन. थोडा कुचंबलाय रुद्र, लवकर आजारी पडत नाही तो. पडला की मग घर आजारी पाडतो पूर्ण तो. चला, त्याला दवाखान्यात घेऊन जाऊयात आपण. चला. चावी.
कसं असतं, तुम्ही तिकडे गेलं तर तुम्हाला आधी पैसे भरावे लागतात.
चला तर मग आपण आता सोनूच्या घरी जाऊयात आरतीला. मी आणि वनिता निघाले सोनूच्या घरी आरतीला. रुद्र नाही येणार, रुद्र आता इथं झोपलेला आहे. त्याला दवाखान्यात नेऊन आणल्यापासून जरा फ्रेश वाटतोय तो, पाहू शकता तुम्ही. तर चला, जाऊन येऊया. जय देव जय मंगलमूर्ती. मूर्ती जय देव जय देव. अंगण वंदीन चरणन डोळ्यान पाहिलं रूप तुझे. प्रेमे आलिंगन अनन्य पूजन भावे वाहिल मने नम. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया मोरया. आता मस्तपैकी इथं प्रसाद घेऊ आणि इथेच थांबूया 5-10 मिनटं, पाऊस थांबूस तोपर्यंत. पाऊस खूप येत आहे. तर खरा पावसाळा आता चालू झालेला सारखा वाटतोय. पाहू शकता तुम्ही कसा पाऊस आहे. हे पहा, जोरात असा पाऊस चालू आहे. खतरनाक एकदम चांगला पाऊस आहे. खूप छान पाऊस चालू आहे. गणपतीमध्ये आणि पाऊस पडला नाही असं तर चालत नाही, नियमच नाही. जोरदार बॅटिंग चालू आहे इंद्रदेवाची, बघू शकता.
वनिता आणि मी आता छत्रीमध्ये चाललोय मस्तपैकी भिजत भिजत. भाजीची तयारी चालू आहे तिची. काय भाजी करणार आहे ग? मटकी. आणि रुद्र शेठ तिथं बसलेत आपले मस्तपैकी आराम करत. उचमले बाळ. तर उद्या सकाळी तुम्हाला तर टुणटुणीत आणि ठणठणीत झालेला दिसेल रुद्र. हो की नाही रुद्र? हो बोल. उद्या सकाळी टुणटुणीत आणि ठणठणीत. तसं पावसाळ्यात तर वाटतं की घराच्या बाहेरच पडायला नको, पण आता रुद्रला खायचं होतं, प्यायचं होतं मंचाव सूप, तर म्हटलं पाहिजेच आहे. तसं ते खालनं आणायचं होतं, पण आता म्हटलं जाऊ दे, तर हिथनंच घेऊन येऊ म्हटलं. दुकान आपल्या घरापासून जवळच आहे. तर चला, तर घेऊयात आपण मंचाव सूपचं पाकिट. ते आमच्या इथलं किराणा स्टोअर. बाळा, शेठ कुठे गेले रे? ओ शेठ, मंचाव सूपचं आहे पाकिट दे एक. हा, एक दोन दे.
एक मिनिट.
तर मंचाव सूप घेऊन आपण आपल्या घरी निघालेलो आहे. मंडळाची पोरं भिजत आहेत मंडळात. पाहू शकता इथं पोरांचं काय काम चाललंय काय माहिती, कुठनं गळते का काय बघायला चालूच आहे. तर आपण आपल्या घरी आता आलेलो आहे. आता रुद्र बसला इथं. तर आता देऊ वनिताला, वनिता बनल त्याच्यासाठी मंचाव सूप. तो पण पिल, मी पण पिल आणि वनिता पण पिल. बनवल ती. मटकीची भाजी चालू आहे म्हणे त्याची तयारी. वनिता बनवणार आता आपल्या आमच्या तिघांसाठी मंचाव सूप मस्तपैकी. आज व्हिडिओ बनवायला काय मूडच नव्हता, कारण रुद्र आजारी असल्यामुळं माझा काय मूड झाला नाही आज व्हिडिओ बनवायचा. पण तो आता त्याला बरं वाटतंय म्हणून म्हटलं चला बनवूयात व्हिडिओ आज, म्हणलं परत कंटिन्यू करत राहूयात. तर पावसाळ्यामध्ये असं गरमागरम मंचाव सूप प्यायला एक वेगळीच मजा आहे. रुद्र, घ्या बाळा. पिऊन घ्या, गरम असेल सावकाश. तर नमस्कार मंडळी, आपण आपल्या या आजच्या व्लॉगचा इथेच समाप्ती करूयात. चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.